आपल्या मुलाची किंवा मुलीची हाईट वाढत नाही आहे, आपली मुलं इतरांपेक्षा लहान दिसत आहेत, ही लेट ग्रोथ तर नसेल, ज्याला कॉन्स्टिट्युशनल डिले असं म्हणतात आणि ती योग्य वेळी बरोबर कॅचअप करते. पण इतर काही मेडिकल कारण असतील तर? जनरली कमी उंचीच्या कारणांमध्ये पुअर न्यूट्रिशन, रिपीटेड इलनेसेस म्हणजे आजार, कमी झोप आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीचा अभाव यांचा समावेश आहे. या गोष्टींमध्ये सुधारणा केल्यास ग्रोथ कॅचअप होऊ शकते. पण इतर वेळी काही कॉम्प्लेक्स कारणांमुळे सुद्धा मुलांची हाईट वाढत नाही, जसं की Thyroid हॉर्मोनची डेफिशियन्सी, ग्रोथ हॉर्मोनची डेफिशियन्सी, काही जेनेटिक प्रॉब्लेम्स किंवा किडनी आणि लिव्हर डिसिजेस. Warning signs कसे ओळखायचे? जर मुलाची हाईट चार्टवरती सतत खाली जात असेल, हाईटसोबत वजनही कमी असेल, प्युबर्टी म्हणजे किशोरावस्था, त्याचे जे साईन्स असतात त्यामध्ये डिले होत असेल, तर ताबडतोब पिडियाट्रिशियनकडे जा. मुलांची हाईट चांगली वाढण्यासाठी घरामध्ये.